सुप्रिया सुळेंसमोरच रेल्वे अधिकाऱ्यांना सुनावलं, खासदार निलेश लंके भडकले. खासदारांना माहिती न देता रेल्वेकडून दुसऱ्या व्यक्तीला दिल्याने निलेश लंके रेल्वे अधिकाऱ्यांवर भडकले. आम्ही 25 लाख लोकांमधून निवडून येतो, आम्ही काय फक्त नामधारी आहोत का? निलेश लंके यांचा थेट सवाल. निलेश लंके यांचा पारा चढत असल्याचं लक्षात येताच सुप्रिया सुळे यांनी मध्यस्थी करत आपण हे रेकॉर्डवर आणू असं सांगितलं आणि तापलेलं वातावरण थंड करण्याचा प्रयत्न केला. लंकेंनी थेट पेपरची कातरणी दाखवली. पुणे आणि सोलापूर विभागातील रेल्वेची बैठक आज पार पडली. यामधील जिल्ह्यामधील संपूर्ण खासदार, सगळेच खासदार या बैठकीला उपस्थित होते.
माणसाला कसं काय माहिती जाते आणि तो पेपरला बातमी कशी छापून आणतो, याच्यावर कारवाई झाली पाहिजे. नुसतं मान नाही हलवायची, कारवाई करायची, रेकॉर्डवर घ्यायचं ते. अरे आम्ही 25-25 लाख लोकांतून निवडून येतो, आम्ही काय नामधारी का? हमें पूछना होना चाहिए सब कुछ. आपको जो लोग हैं उनको बोलो.
रेकॉर्डवर आणू आपण. Please bring it on record. मुझे दिल्ली में मत लेके जाने दीजिए, यही लोकल सॉर्ट आउट करें. तो unnecessary we have to raise it.
क्योंकि सर, ये सब एमपीज का यही कहना होगा कि जो काम होते हैं, railways work as if it's a separate unit. ऐसा होता है, काम क्या हो रहा है, लोगों का क्या कहना है, ये हमें पता नहीं चलता. तो if we are kept in the loop, तो it will be facilitated.
अधिकाऱ्याने काही गोष्टींचं काम करत असताना स्थानिक लोकप्रतिनिधीला विश्वासात घेणं अपेक्षित असतं. शेवट अधिकारी हा 2 वर्षांनी वर्षांनी त्याची बदली होऊन जात असतो, पण स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्यासमोर तो मतदारसंघ असतो आणि काय बदल अपेक्षित आहे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. आणि जर तुम्ही लोकप्रतिनिधीशी जर संवाद साधला नाही तर तो निश्चित त्याचं नुकसान होत असतं आणि असा संवाद योग्य वेळी साधला जात नाही म्हणून मी अधिकाऱ्यांशी चर्चा केली.
काही अधिकारी बाहेर डॉक्युमेंट देतात का?
काही अधिकाऱ्यांच्या बाबत मी ज्यांचा आणि कुठला संबंध नाही अशा काही लोकांकडे सुद्धा मी डॉक्युमेंट पाहिले. थोडक्यात आता मी आमच्या नगर ते पुणा तर संभाजीनगर जी DPRची मागणी केली, त्यामध्ये मी काही स्टेशन सुचवलेले आहे. त्यामध्ये माझा सुप्यामध्ये माल धक्का, कारण औद्योगिकरण आहे आणि एक अद्ययावत रेल्वे स्टेशन झालं पाहिजे ही मागणी केलेली. ह्या मागण्या आम्हाला जर योग्य वेळी जर माहिती मिळाली तर आम्ही संबंधित मंत्री महोदयांशी चर्चा करून त्यावर मार्ग काढू शकतो. आम्ही बऱ्याच वेळा मंत्री महोदयांशी चर्चा करत असून वरिष्ठांशी चर्चा करतो आणि त्या योजनेला मंजुरी देत असतो. पण शेवट DPR बनवायचं काम खालच्या लेवलचं असतं आणि त्यांनी जर त्यावेळेस आमच्याशी संपर्क नाही साधला तर निश्चित त्याचा फायदा होण्यापेक्षा नुकसान होत असतं. त्यामुळं या गोष्टींची मागणी केली आणि ते वेळेत मिळत नाही म्हणून मी अधिकाऱ्यांना सुचवलं की तुम्ही केंद्राच्या निगडीत हे डिपार्टमेंट आहे, आमच्याशी निगडीत डिपार्टमेंट आहे, तुम्ही आमच्या त्या भागातील लोकप्रतिनिधीशी योग्य वेळी सुसंवाद साधला पाहिजे, नाही तर आम्ही तुमच्या वेलेकी करू. हा सुद्धा त्यांना एक विनंतीवाजा दम सुद्धा भरण्यात आलेला आहे.
सध्या मराठी भाषेवरून जे हिंदीची सक्ती केली जाते, त्याच्यावरून संदीप देशपांडे जे मनसेचे नेते आहेत, त्यांनी असं म्हटलं की सरकारमध्ये षंढ लोक बसलेले आहेत, त्याच्यामुळे मराठी माणसाला सातत्याने अशा पद्धतीची वागणूक होते. हिंदी भाषा असेल किंवा मग अमराठी भाषा लादणे असेल, तुम्हाला काय वाटतं त्यांच्या विधानाशी?
तुम्ही पाहिला असन मीटिंगमध्ये मी प्रश्न उपस्थित करताना मी त्या मीटिंगमध्ये सांगितलं, मैं हिंदी में भी बात कर सकता हूँ, पर वो हमारे स्टेट में महाराष्ट्र में वो मीटिंग है, इसलिए मैं मराठी में बात करूँगा. तर मी माझे प्रश्न मराठीतच मांडले. शेवट माझ्या मराठीचा मला अभिमान आहे, मातृभाषा आहे माझी, तिचा अभिमान असलाच पाहिजे. जर तुम्ही महाराष्ट्रात जर तुम्ही आपल्या मातृभाषेचा अभिमान ठेवू शकत नाही तर आपला काय अभिमान ठेवणार?
Bureau report, SBN Marathi, Pune.